परमशांती. आज आपण शिकणार आहोत परमशांतीचे गुपित सूत्र, जे आपल्या जीवनाला शुद्ध आणि सुंदर बनवतील. परमशांतीची गुपित सूत्रे म्हणजे जीवनाला दिशा देणारा तेजस्वी प्रकाश. ती धर्म आणि संस्कृतीपेक्षा मोठी असून शाश्वत सत्याची अनुभूती देणारी आहेत. पहिलं सूत्र, पवित्रता. विचार, वाणी आणि कृती यामध्ये शुद्धता. जिथे पवित्रता आहे तिथे परमशांती येतेच. दुसरं सूत्र, करुणा. सर्व जीवांबद्दल प्रेम आणि दया ठेवा. करुणेमुळे अंतःकरण शांत होतं. तिसरं सूत्र, आत्मज्ञान. आपण कोण आहोत हे समजून घ्या. आपण शांततेचा प्रकाश आहोत. आत्मज्ञानाने परमशांती मिळते. चौथं सूत्र, मौन. दररोज थोडा वेळ शांततेत बसा. मौन तुम्हाला परमशांतीशी जोडतो. पाचवं सूत्र, क्षमा. लवकर माफ करा, हलकं जगा. राग धरून ठेवला की शांती नष्ट होते. परमशांती हे काही दूरचं स्वप्न नाही, तर आपल्या आत्म्याची खरी अवस्था आहे. दररोज एक जरी सूत्र पाळलं तरी जीवनात अमूल्य बदल होतो. चला सर्वजण आपण या पवित्र मार्गावर चलूया. परमशांतीचे दूत बनूया. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांती मिल जाएगी। बेहद की परम शांती सोचो, बोलो परम शांती मिल जाएगी।